त्र्यंबकेश्वर पत्रकार हल्ल्याचे धुळ्यात तीव्र पडसाद, जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शने करत हल्लेखोरांवर कठोर कारवाईची मागणी. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे वृत्तसंकलन करण्यासाठी गेलेल्या पत्रकारांवर झालेल्या भ्याड आणि जीवघेण्या हल्ल्याचे तीव्र पडसाद आज धुळे जिल्ह्यात उमटले. या अमानुष हल्ल्याच्या निषेधार्थ अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ आणि शहरातील पत्रकार बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर एकत्र येत तीव्र निदर्शने केली. यावेळी हल्लेखोरांवर आणि त्यांच्यामागे असलेल्या सूत्रधारांवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळ्याच्या मीटिंगच्या वृत्तांकनासाठी गेलेले पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनवणे आणि किरण ताजणे यांच्यावर पार्किंग वसुलीच्या वादातून काही गुंड प्रवृत्तीच्या तरुणांनी हल्ला केला होता. या हल्ल्यात तिघेही पत्रकार गंभीर जखमी झाल्याने राज्यभरातील पत्रकार वर्गात संतापाची लाट पसरली आहे. याच पार्श्वभूमीवर धुळ्यातील पत्रकारांनी एकत्र येत आपला संताप व्यक्त केला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून पत्रकार संघाने काही प्रमुख मागण्या केल्या आहेत. यामध्ये त्र्यंबकेश्वर येथील हल्लेखोरांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. या हल्ल्यामागे असलेल्या पार्किंग ठेकेदाराची चौकशी करून त्याचा परवाना रद्द करावा. तसेच राज्यातील सर्वच तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळांवरील बेकायदेशीर पार्किंग वसुलीला कायमचा चाप लावावा, अशी मागणी करण्यात आली आहे. यासोबतच सर्व ठिकाणी पार्किंग दरांचे आणि संबंधित ठरावाचे फलक लावणे सक्तीचे करावे आणि कर्तव्यावर असलेल्या पत्रकारांना पार्किंग शुल्कातून सूट द्यावी, असेही या निवेदनात म्हटले आहे. शासनाने या मागण्यांची गांभीर्याने दखल न घेतल्यास भविष्यात यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी पत्रकार संघटनांनी दिला आहे.
वृत्तसंकलन करण्यासाठी गेलेल्या पत्रकारांना त्या ठिकाणी बेदम मारहाण करण्यात आली. त्यातील बरेच पत्रकार आजही गंभीर जखमी अवस्थेत उपचार घेत आहेत. या निमित्ताने बरेच निरीक्षण निदर्शनास येत आहेत. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी अशा पद्धतीने ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, हे कोणत्याही प्रकारचा ठराव न करता गाडी लावण्याच्या नावाखाली मोठ्या प्रमाणावर पैसे गोळा करण्याची जबाबदारी काही लोकांना दिली जाते. या लोकांची कोणतीही चारित्र्य पडताळणी न करता या लोकांना कामावर ठेवलं जातं आणि ही चारित्र्य पडताळणी न केल्यामुळे गुंड प्रवृत्तीचे आणि अनेक गंभीर गुन्हे दाखल असलेले लोक अशा पद्धतीने वसुली करण्याचं काम करतात. त्यातून अशा प्रकारचे गुन्हे घडतात. त्र्यंबकेश्वर येथे वृत्तसंकलनाखाली गेलेल्या या पत्रकारांना अशाच पद्धतीने मारहाण झाल्याचं निदर्शनास येत आहे. आमची या निमित्ताने आम्ही प्रशासनाकडे मागणी केली आहे की महाराष्ट्रातले तीर्थस्थळं असतील आणि पर्यटन स्थळं असतील, या ठिकाणी असा ठराव केलेला असेल तर तो ठराव ठळकपणे एक फलक तिथे लावण्यात यावा आणि कोणत्या ठेकेदाराला ती जबाबदारी वसुलीची देण्यात आलेली आहे, किती पैसे कोणत्या वाहनासाठी ठरवलेले आहे, ही माहिती ठळकपणे लिहिण्यात यावी, जेणेकरून नागरिक असेल किंवा पत्रकार असेल यांना या त्रासापासून सुटका मिळू शकेल. आम्हाला प्रशासनाने आश्वासित केलेलं आहे की आम्ही या पद्धतीने शासनाकडे ही धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाने केलेली मागणी आम्ही पोहोचवण्याचं काम करू आणि अशी अप्रिय घटना कुठेही घडणार नाही असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे.